आज आपला गावरान कोंबडीचा बेत आहे. गावरान कोंबडी घेतली आहे, त्यात अंडे पण निघले, छोटे छोटे अंडे. हे एक पूर्ण अंडा आहे, ते मी साईडला ठेवून घेणार आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून मॅग्नेशन करून घेणार आहे मी. थोडीशी हळद, आणि अर्धा चमचा मीठ. हे मॅरिनेशन करून असंच मी अर्धा तास ठेवणार आहे. हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे मी. हे असंच झाकून ठेवून देणार आहे. त्या मसाल्यासाठी लागणारे साहित्य: तेल, 2-3 कांदे, खोबरं, हरभऱ्याची डाळ, लसूण, खसखस, धने, अद्रक, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, खानदेशी काळा मसाला आणि हळद पावडर. चला तर मग आपण कांदे कट करून घेऊ आणि खोबरं पण कट करून घेऊ. पातळ पातळ कांदा कट करून घ्यायचा आहे आपल्याला मसाला बनवण्यासाठी. या पद्धतीने कांदा कट करून घेणार आहोत आपण सगळा. त्याच पद्धतीने आपल्याला खोबरं पण कट करून घ्यायचं आहे. पातळ पातळ कट करून घ्यायचं आहे किंवा किसून घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण कट करून झालेला आहे. लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यावर तेल टाकून घेणार आहे मी. तेल गरम झालं की खोबरं टाकून घ्यायचं आहे. छोट्या गॅसवर खोबरं छान ब्राऊन होऊ द्यायचं आहे.
या पद्धतीने खोबरं भाजून झालं आहे, ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यात आपण धणे भाजून घेणार आहोत. एक चमचा धणे घेतलेले होते ना, ते भाजून घ्यायचे छान. यात मी खसखस घालून घेणार आहे. आता खसखस पण छान भाजून घ्यायची आहे. खसखस आणि धणे भाजले गेले ते पण आपण काढून घेणार आहोत डिशमध्ये. अजून थोडं तेल घालून घेतलं आहे आणि त्यात मी हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे. या पद्धतीने डाळ भाजून घेतलेली आहे, भाजली गेली छान. आता काढून घेऊ आपण डाळी. यात आपल्याला भाजायचा आहे आता कांदा. थोडं तेल टाकून घेणार आहे. एकसारखा कांदा भाजायचा आहे, मग भाजीला कलर चांगला येतो.
असा एकसारखा कांदा भाजून घ्यायचा आहे. छान असा कांदा भाजला गेला आहे. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत आणि मसाला बारीक करायला घेणार आहोत. मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्यात मी हा सगळा मसाला टाकून घेणार आहे. अद्रक आणि लसूण ते पण टाकून घेतलं आहे. हे छान बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने हे बारीक झालं आहे. यात मी थोडी कोथिंबीर पण टाकून घेणार आहे आणि थोडं पाणी टाकून घेणार आहे. या पद्धतीने पेस्ट झाली आहे. त्यात आपण भाजलेला कांदा पण टाकून घेणार आहोत आता. आणि याची पण बारीक पेस्ट करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. या पद्धतीने पेस्ट झाली आहे. यातच मी मसाला पण टाकून घेणार आहे. 2 चमचे खानदेशी काळा मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. हे पण मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. एक पातेलं घेतलं आहे मी, ते गरम करायला ठेवलं आहे, त्यात तेल टाकून घेणार आहे. आणि जो वाटलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे त्याच्यात. आणि बारीक गॅसवरती चांगला मसाला शिजू द्यायचा आहे तो. यात मी थोडं पाणी टाकून घेणार आहे, मिक्स करून.
मसाला झाकण ठेवून शिजू देणार आहे 10 मिनटं. मसाला चेक करून घेऊ अजून एकदा आपण. मसाल्याला छान तेल सुटलं आहे, म्हणजे मसाला आपला शिजला आहे. चला तर मग आपण यात चिकन घालून घेऊ. जे मॅग्नेशन केलं होतं ते कोंबडीचं चिकन घालून घ्यायचं आहे याच्यात. हे मी शिजवलेलं नाही आहे, हे फक्त मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. गावठी कोंबडी गावठीच पद्धतीने बनवली पाहिजे, चवीला पण छान लागतं मग हे भाजी. हे असंच मसाल्यात आपण शिजू देणार आहोत, अगदी बारीक गॅसवरती, आणि झाकण ठेवून देणार आहोत. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून घेऊ एकदा. त्याचंच पाणी सुटलं आहे हे, त्यातच मी छान शिजवून घेतलेलं आहे. आता आपण गरम पाणी करून टाकून घेऊयात. मी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यात आपण हे भाजीमध्ये टाकून घेणार आहोत, आपल्याला पाहिजे तितक्या प्रमाणात. अजून लागेल तसं पाणी आपण नंतर गरम करून टाकू शकतो. झाकण ठेवून अशी शिजू देणार आहोत आपण ही भाजी. भाजी चेक करणार आहोत आपण, शिजली का नाही, अजून नाही शिजली भाजी. अजून थोडी शिजू द्यावं लागणार आहे. त्यात मी मीठ टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. आणि मी कोथिंबीर टाकून घेणार आहे याच्यात बारीक कापून.
अजून थोडा वेळ शिजू देणार आहे ही भाजी. झाकण ठेवू. असं छान कलर दिसतोय भाजीचा, तरी पण छान आली. गावठी कोंबडीचं गावठी स्टाईल भाजी.
या पद्धतीने आपला गावरान कोंबडीचा बेत तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. गावरान स्टाईलची भाजी आहे ही. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी घेऊन येईल मी तुमच्या पुढे. चला तर मग भेटू नवीन रेसिपीमध्ये.